श्री स्वामी समर्थ. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही बाब सर्वांनाच माहिती असेल. तर यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली या कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावे का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळा लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, या संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साजशृंगाराला विशेष महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातले जोडवी, हातातील लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहे. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचं एक दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलतो, शस्त्र बदलत असतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास व पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारलं आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं.
असं त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेलं असतं. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात असते, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेलं आहे, देवीचं वाहन काय आहे, याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र, कपडे आपण या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. तशी ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेलं आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायी मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. अंगावरती आलेलं आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं आहे आणि ती वाघावर बसून येत आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधली हळद. या हळदीला जेवढे महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आल्याकारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, तर हळद लावावी का, तर ती पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीनं केसराचा टिळा लावलेला आहे, यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळद कुंकू हे वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिनेशिवाय आपला कोणताही साजशृंगार हा पूर्ण होत नाही.
तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हा हळदीच्या दागिन्यांचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेलं आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल घातलेलं आहे, यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीच्या बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यांसोबत लाखेची बांगडी, लाखेचा चुडा घालण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील आणि पिचलेली असेल तर लगेच ती हातापासून दूर करा. बांगड्या घालत असताना आपण एका हातामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 अशी चढती मागणी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता.
संक्रांतीचा फल या दिवशी काय आहे, तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मकर संक्रांत 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केली जाईल. तर बुधवार 15 जानेवारी रोजी कर दिन म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल ज्या काही महिलांना प्रश्न पडले होते की सोन्याचे दागिने घालावे का किंवा घालू नये याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.